पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
धड धड उरामध्ये जन्मत जनतेचे, छत्र सुखाचे छाया मायेची. धड धड उरामध्ये जन्मत जनतेचे, छत्र सुखाचे शाहू छत्रपती आमचे.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीचे महाविकास व इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी आज भव्य असे शक्ती प्रदर्शन करत आज निवडणुकीचा फॉर्म भरला. आज जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी तसेच मित्रपक्षातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. दसरा चौकातून या रॅलीचा शुभारंभ झाला. या सर्व शक्ती प्रदर्शनाचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या अमित निकम यांनी.
राज आलं राज आलं जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजजी. राज आलं राज आलं जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजजी.
मोठ्या शक्ती प्रदर्शनानं आज उमेदवारी दाखल अ, करण्यासाठी या ठिकाणी आलेले, काय सांगा?
जनते जनते जनता आली आहे, लोक आले, आणखीन संबंध नागरिक आलेत, त्यांच्या सहकार्याने हा चांगला झाला मोर्चा.
जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून खरं तर लोक या ठिकाणी रॅलीत सहभागी झालेले आहेत.
होय.
काय नेमका विश्वास वाटतो आता उमेदवारी अर्ज भरताना?
तुम्हाला जो वाटतोय तोच मला वाटतो.
तर
विश्वास विश्वास आहेच आहे.
महाराज, महाविकास आघाडीकडून रयत विरुद्ध जनता असा ही निवडणूक करायचा प्रयत्न दिसतोय. मुख्यमंत्र्यांनी काल ही निवडणूक
ही निवडणूक रयत विरुद्ध राजा अशा पद्धतीची टीका केलेली आहे. अजित पवार बोलले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील बोलले.
ते त्यांना नंतर कळायला तस जे काय असेल.